yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
तो रेल्वेचा पूल लवकरच पाडणार, सोलापुरातील चोपन्न मीटर रस्ता करण्याकडे दुर्लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात खमक्या लोकप्रतिनिधी नसल्यामुळे अनेक प्रश्न वर्षानुवर्षे सुटत नाहीत. दहा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विमानसेवेचा प्रश्न सुटला. पंधरा वर्षानंतर उजनी Solapur समांतर जलवाहिनीचा प्रश्न मार्गी लागला. Solapur शहरातील दोन उड्डाणपूल गेल्या आठ वर्षांपासून अधांतरित आहेत आणि Solapur शहरात छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे जाणाऱ्या चोपन्न मीटर बाह्यवळण रस्त्याची तर शोकांतिका निर्माण झाली आहे. येत्या महिन्याभरात अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौकातील शंभर वर्ष जुना रेल्वे पूल पाडला जाणार आहे. या ठिकाणी पस्तीस कोटी रुपये खर्च करून भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभाग सातशे पन्नास मीटरचा नवीन रेल्वे ब्रिज उभारणार आहे. कामासाठी इथली वाहतूक शंभर टक्के बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे चोपन्न मीटर बाह्यवळण रस्ता करणे अत्यंत गरजेचे असताना गेल्या आठ वर्षांपासून हा रस्ता करण्याकडे महापालिका आणि इथले लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत. अवंतीनगर रेल्वे अंडरब्रिज होऊन सात ते आठ महिन्यांचा कालावधी लोटला तरीही अप्रोच रस्ता करणे आणि रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे रखडलेला रस्ता करून तो वाहतुकीसाठी खुला करणे याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे भैया चौकातील पूल पाडल्यानंतर रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाणाऱ्या लोकांसाठी खूप मोठी अडचण निर्माण होणार आहे. मात्र या महत्त्वाच्या कामाकडे लक्ष कोण देणार?
Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अवंतीनगरकडे जाणारा चोपन्न मीटर रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलाय. राष्ट्रीय महामार्ग विभाग भैया चौकातील रेल्वे ब्रिज पाडणार असून या ठिकाणी नवीन ब्रिज बांधणार आहे. त्यामुळे रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाण्यासाठी हा एकमेव बायपास मार्ग महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र बऱ्याच वर्षापासून हा रस्ता रखडलाय. या चोपन्न मीटर रस्त्याकडे कोण लक्ष देणार हा खरा प्रश्न आहे.
Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघाच्या ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये झाल्या सील. स्ट्रॉंग रूमला शस्त्रधारी पोलिसांचा खडा पहारा. शनिवारी सकाळी आठ वाजता होणार मतमोजणीला प्रारंभ. सुरुवातीला मोजले जाणार टपाली मतपत्रिका. कोण जिंकणार कोण हरणार यावर वादविवाद सुरू. अनेक ठिकाणी लागल्या पैजा. गौतम अदानी यांनी भारतीय अधिकाऱ्यांना सौर ऊर्जा वितरणाचे कंत्राट मिळवण्यासाठी दिली दोन हजार कोटी रुपयांची लाच. त्याचे भारतीय शेअर बाजारात उमटले मोठे पडसाद. अदानीचे शेअर पडले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणतात, आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊच शकत नाही.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
पुणे बोर्डाकडून जाहीर करण्यात आले दहावी आणि बारावी परीक्षेचे अंतिम वेळापत्रक. अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान बारावीची तर अकरा फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत होणार दहावीची लेखी परीक्षा. निकालानंतरची रणनीती ठरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज होणार बैठक. विजयी होणाऱ्या अपक्ष आमदारांवर ठेवले जाणार लक्ष. अमेरिकेतील लाचखोरीचे आरोप अदानी समूहाने फेटाळले, म्हणाले आम्ही निर्दोष. गौतम अदानी यांच्यावरील कथित सौर ऊर्जा कंत्राट लाच प्रकरणी राहुल गांधी यांनी केली गौतम अदानी यांना अटक करण्याची मागणी. भारताचा स्वर्ग बर्फवृष्टी आणि थंडीने गारठला. काश्मीरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून बर्फवृष्टी आणि पारा आला शून्यावर. काश्मीरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून बर्फवृष्टी आणि नंतर पारा आला शून्यावर.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
निवडणूक आयोगाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सोलापुरातील माकपच्या चार कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मतदानाची अंतिम टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक बहात्तर टक्के. एक्झिट पोलची निकाल समोर येताच मविआच्या हालचाली सुरू. जयंत पाटील, बाळासाहेब थोरातांकडून अपक्ष बंडखोर आमदारांशी संपर्क.
Maharashtra त महायुतीचंच सरकार येणार, फडणवीसांना विश्वास. म्हणाले, मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा भाजप आणि मित्रपक्षाला फायदा होतो. Maharashtra च्या विधानसभेचा निकाल जाहीर होण्यापूर्वीच अरविंद केजरीवालांची खेळी. दिल्ली विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच आपच्या अकरा उमेदवारांच्या नावांची केली घोषणा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
एक्झिट पोल काहीही असो, महायुतीच्या एकशे साठ पेक्षा जास्त जागा घासून नाही तर ठासून येणार, अजित पवार गटाचा दावा. Maharashtra त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचे सरकार शंभर टक्के येईल, भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा दावा. आमच्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही, विधानसभा निकालापूर्वी बच्चू कडूंचा दावा. भारतातील लहान मुलांची संख्या दोन हजार पन्नास पर्यंत पस्तीस कोटींवर पोहोचणार. हवामान बदलाच्या संकटाचा करावा लागणार सामना, युनिसेफचा अहवाल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.